कर झालं वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण निमणी जळगाव या गावामध्ये आज विहीर पॉईंट आणण्यासाठी आलेलो होतो. तर आपल्याला विहीर पॉईंट काढायचा आपण भरपूर क्षेत्र चेक केलं का, किती क्षेत्र का काही
चार
जो तीन एकर क्षेत्र आहे, तीन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला ज्या लाईनी भेटल्या आपण तिथं एक दोन ठिकाणी विहीर पॉईंट काढला होता. त्याच्यानंतर आपण ह्या बोरीच्या झाडावर इथं विहिरीचा पॉईंट फायनल केला. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे विहीर पॉईंट कसा शोधायचा तर मी तुम्हाला थोडक्यात मी दाखवून देतो. थोडा स्पीडमध्ये घेणार आहे, तुम्ही ल म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन बारकाईनं हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येऊन जाईल का विहीर पॉईंट कसा काढायचा. आपण ड्राय भागामध्ये हा विहिरीचा पॉईंट काढण्यासाठी आलेलो. निमणी जळगाव म्हणजे मोठ्या देवीच्या पाथर्डी तालुक्यामध्ये निमणी जळ निपाणी सॉरी निपाणी जळगाव पाथर्डी तालुक्यामध्ये हे गाव आहे.
पाथर्डी तालुका, पाथर्डी तालुका, निपाणी जळगाव. हो हो.
तर आपण खूप अंतरावर विहीर पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो, म्हणून म्हटलं चला आपण इथं पोहोचल्याचे विहीर पॉईंट माझा फायनल झालेला आहे. फक्त व्हिडिओसाठी मी परत एकदा हा विवा तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा हा सर्चिंग करतोय आणि तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित घरी स्वतः कसे शोधता येईल पाणी हे तुम्हाला शिकायला भेटणार मित्रांनो. तर आपण नारळ आणि लोखंडी रॉडच्या साहाय्याने विहीर पॉईंट काढणार आहे. तर आपल्याला यल रॉड सर्वप्रथम आपल्याला घ्यायचा आहे. साडेतीन फुटीचा सहा एम एमचा रॉड आहे हा. त्याच्यानंतर आपल्याला वल्ल नारळ घेतलेला आहे मी, बा पूर्ण भरलेला नारळ आहे. तुम्ही तुमच्याकडे भागात जर नाही भेटला नारळ तुम्ही सुका नारळ घेतला तरी चालेल, म्हणजे आपण पण त्याच्यात पाणी पाहिजे फक्त, कुठला असू फक्त पाणी ज्याच्यात जास्त राहील ते तुमच्यासाठी चांगलं राहील. तर आपल्याला काय करायचं आता पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर लाईन काढायची आहे. क्षेत्रामध्ये फिरताना फक्त काळजी घ्यायची, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर लाईन आपल्याला भेटलीच पाहिजे. कारण कसं आहे, तो क्रॉस झाल्यानंतर आपल्याला त्या क्रॉसमध्ये राऊंड केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये किती पाझर भेटतो हे महत्त्वाचं राहतं. तर जास्त बडबड नाही करीत आणि थोडक्यात तुम्हाला दाखवून देतो लगेच. सर्वप्रथम मी नारळ दाखवतो तुम्हाला क्रॉसची आपल्याला मेन लाईन कशी शोधायची. तर काय करायचं, आपल्याला नारळाचा हातावर या पद्धतीने धरायचा आहे. पूर्ण हा शांडावरती आला पाहिजे, जे नारळाचे डोळे असतात ते पुढे आले पाहिजे. याचं वजन खूप आहे, शक्यतो तुम्ही वाळ पहिलं जे सुका नारळ असतं कमी वजनात ते घेतलेलं चालतं. तर याचं वजन जास्त असल्यामुळे हे झेपायचं नाही, पण त्या नारळावर प्रॅक्टिस केलेली चालते. तर ह्या पद्धतीने धरायचं आपणही. पूर्व पश्चिम कशी
ही कोण आहे? पूर्व इकडे, हे पश्चिम.
पूर्व पश्चिम.
हा
तर आपण आता पहिलं दक्षिण उत्तर चालतोय, त्याच्यानंतर आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघणार आहे मित्रांनो. तर आपण हे बघा लाईनीजवळ यातच आपल्याला नारळ हे मुवमेंट दाखवतं. ही पहिली लाईन आपल्याला ह्या इथं भेटलेली, म्हणजे ही उत्तर दक्षिण लाईन आपल्याला <clears throat> भेटली. तर आपण काय करायचं आता पूर्व पश्चिम चालायचं. पूर्व पश्चिम चालताना आपल्याला सॉरी पूर्व पश्चिम आहे ना,
हो हो हो
दक्षिण उत्तर.
पूर्व पश्चिम झालं
हां दक्षिण उत्तर चालताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघालेली. त्याच्यानंतर आपल्याला
चल पुढं.
पूर्व पश्चिम चालायचं म्हणजे उत्तर दक्षिण लाईन निघाल. मित्रांनो लाईनीजवळ येतच आपल्याला नारळाची मुवमेंट जिथं लाईन नारळ पाठीमागं सोडून देतं. आपल्याला दोन क्रॉस काढायचे, तुम्हाला रोडवर पण दाखवतो मी.
उत्तर दक्षिण ही पूर्व पश्चिम लाईन निघाली, असंच आहे ना.
हो हो बरोबर.
त्याच्यानंतर पूर्व पश्चिम चालताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन निघाली. ही पिठाच बरोबर आहे का? जिथं ती बादली ठेवलेली तिथं हा मेन सेंटर आलेला आहे त्याचावाला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, विहिरीचं जेवढं अंतर आहे त्या दायऱ्यात आपल्याला फिरून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला छोटे पाच हजार किती निघात्या, जो प्लस काढलेला आहे त्या प्लसच्या दोन्ही म दोन्हीच्या मध्ये, म्हणजे हे जो अंतर आहे प्लसचा, या दोन्हीच्या मध्ये आपल्याला छोटा पाच हजार किती निघतो हे शोधायचं आपल्याला. हा पहिला निघाला. दादा येते की
ए जरा पावडर टाकून
इथं टाक थोडा, बघ पावडर टाक. हे दुसरा बाजार आहे, थोडं थोडं टाक जर.
टाक टाक, सोड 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 सोड. अशी अशी रे ए, पायाखाली जरा रे टाक.
रेग मारायची का?
हा सरळ सरळ अशी.
बस बस.
हा हा तिसरी लाईन आहे. मोबाईल बंद करा.
मोबाईल.
ही चौथी लाईन आहे आणि ही पाचवी लाईन. त्याच्यानंतर या दुसऱ्या क्रॉसमध्ये ही पहिली लाईन, ही दुसरी लाईन, ही तिसरी लाईन, चौथी, पाचवी. हे दाखवा.
जवळजवळ आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा आणि हे दोन मेन बारा, म्हणजे हा टोटल बारा झऱ्यांचा पॉईंट आहे. दोन मेन झरे आणि बाकीचे दहा हे छोटे पाझर असतात. म्हणजे हे जे आखतो, आता बऱ्याच जणांचा गैरसमज काय होतो की विहिरीला एवढ्या लाईनी भेटत्या का? मित्रांनो, ह्या लाईनी नसत्या. हा काय असतो, हा जमिनीचा एक कच्चा पार्ट असतो. त्या कच्च्या पार्टमध्ये तुम्ही विहिरीच्या डायऱ्या तुम्ही किती फिरा, तुम्हाला रॉड नारळ ही मुवमेंटच दाखवून पूर्ण याच्यात. म्हणजे जसं मी आता इथं या डायऱ्यामध्ये कुठं फिरू, तुम्हाला रॉडची मुवमेंट ही प्रत्येक ठिकाणी दाखवणार. आता विहिरीचा हा काय राहतो, तेरा हाताचा गाळा राहतो, काहींचा मोठा पण राहतो गाळा, पण
हा
या डायऱ्यात
बोल.
कुठं फिरू त्या नारळाची मुवमेंट तेवढीच होणार.
मस्त पपराच्या मधल्या बांधारा तिकडे
विहिरीच्या राऊंडमध्ये आपल्याला हा घ्यायचा आहे.
मस्त पपराच्या मग नाही
एक मिनिट. आता हे तर लक्षात आलं असून तुमच्या की आपल्याला लाईनीचे क्रॉस आणि मधले झरे कसे शोधायचे. त्याच्यानंतर हाईट कशी काढायची आपल्याला, तर हाईट दोन प्रकारे काढते येते मित्रांनो. एक ही पद्धत आहे, रॉड आपला हा एक जमिनीला असं खोचायचा आहे, दुसरा रॉड आपल्याला या पद्धतीने धरायचा आहे आणि एक पाच दहाची गिनती करायची. पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट. ही हाईट दाखवते ते आपल्याला पासष्ट फुटावर, म्हणजे एक दहा एक फुटाचा आपल्याला फरक धरायचा आहे, दहा फूट वरती किंवा दहा फूट खाली. त्याच्यानंतर मेन झरा दुसरा जो दाखवलेला आहे आपल्याला त्याच्यावर परत त्याच पद्धतीने उभं राहायचं आहे आणि त्यालासुद्धा पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ, म्हणजे एक पंचावन्न ते साठच्या दरम्यान हा जा ही जो आहे झरा हा तुटण्याचा शक्यता आहे इथं. त्याच्यानंतर हे छोटे छोटे झरे आहे मित्रांनो पुढे, हे सुद्धा याच पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचे. पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न, पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट. या पद्धतीने आपल्याला जे छोटे छोटे पाझर काढले या पद्धतीने ते चेक करून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला हाईट पण दाखवली मी कशी काढायची. हा एक विहिरीचा झाला, सेंटर तिथं काढायचा, हा झाला विहिरीचा पॉईंट. मी थोडक्यात ही समजून सांगितलं. अजून काही जर कमतरता असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आपल्याला काय कमी झाली. मी आता बाकीचे जे पॉईंट आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये देईन, आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
याच्यावर दिशा दाखवत असते त्यांना.
नाही नाही कॅमेरा येतो.
ते बरं बसलं पॉईंट फायनल केलं ना.
आमचा येई मस्त तिकडे शिर्डी, नाशिक, लांब लांब.
ते लांब लांब आता उठा. नाही, तुम्हीच बसा, तुम्ही टोपी बसा.
तिकडे खाली तोंड करा पूर्वेला.
या ना सगळे असे.
फोटो द्या.
या ना असं पुढे.
ए ओमो ओमो
तात्या पैसे
अगरबत्ती लावा.
एरीत पडा मग
हॅलो,
करडू गुतले काहीतरी बांधताना गुतला शिर्डी इथे.
उदबत्ती लागेल बरं हाताला.
मस्त बोर बरोबर सेंटर मध्येच येते ना.
हं? हम्म, हम्म, हम्म.
ओळखलं.
गणेश गणपती शेंड असं अंगात नाही असं पडायचा थोडा बोलायचं काय नाही ना.
ते शेंडा पुढं पुढं करा ना शेंडा.
काय
बरं, विहिरीचं काम कधी चालू करणार आहे काका?
आता चौदा तारखेला आम्ही कुदळ टाकणार इथे.
चौदा तारखेला कुदळ टाकणार आहे, म्हणजे आठ दहा दिवसातच काम चालू करताय.
तुमचं नाव सांगा मोठे.
हो.
नाव सांग.
काय नाव आहे?
पोपट घेण्यात चौधर, राहणार निपाणी जळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. मी माझ्या शेतामध्ये
मी माझ्या शेतामध्ये आहे.
विहिरीचा पॉईंट शोधलेला आहे.
विहिरीचा पॉईंट शोधलेला आहे.
हा, आणि तुमचं नाव सांगा पण.
सांगितलं ना नाव.
आणि पॉईंट शोधून देणारे कोपरगावचे प्रख्यात तज्ज्ञ पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली हा पॉईंट शोधलेला आहे.
धन्यवाद.
हे.
तर मित्रांनो, एका आठ दिवसात हे विहिरीचं काम चालू होणार आहे. रिझल्ट तुमच्यासमोर लवकरच येणार आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आवडला नक्की मला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.